जालना महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर महिलांचा हंडे घेऊन ठिय्या, नूतन वसाहत भागात पाणी सोडणाऱ्या लाईनमनची बदली करण्याची मागणी. आज दिनांक एकतीस मे रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान जालना महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर महिलांनी हंडे घेऊन ठिय्या आंदोलन केलंय. मागच्या सहा महिन्यांपासून शहरातील नूतन वसाहत भागातील राहुल नगर इथे वेळेवर पाणी येत नाही, याविषयी स्थानिक नागरिकांनी महापालिकेला अनेक निवेदन दिलं, मात्र त्यांची बदली झाली नाही. तो अतिशय निष्काळजीपणाने पाणी सोडत असून त्यामुळे राहुल नगर येथील महिलांनी हंडे घेऊन महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन केलं असून पाणी सोडणाऱ्यांची बदली करण्याची मागणी केली आहे. अन्यथा यानंतर लेकराबाळांसह आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जोर से बोलो, ताकद से बोलो. या पाणी पुरवठा विभागाचा, या पाणी पुरवठा विभागाचा, या ब- पाणी पुरवठा कर्मचारी अधिकाऱ्याचा, सुनील फंदेची बदली, सुनील फंदेची बदली, या पाणी पुरवठा विभागाचा, या पाणी पुरवठा विभागाचा.
ठिय्या आंदोलन केलं आज. ठिय्या आंदोलन काय केलं तुम्ही आज?
हे आंदोलन हे पाण्यासाठी. राहुल नगरला पाणी नाहीये, सहा महिन्यापासून राहुल नगरला पाणी नाहीये. आता त्या पाण्यासाठी इथं आलतो आम्ही नगरपालिकेला. त्या पाण्यावाला आम्हाला बदलून पाहिजे आणि पाणी सोडत लगे एकदम कमी सोडते, पण आता पाण्यावाल्याची आम्हाला बदली पाहिजे आणि पाणी पण वेळेवर आलं पाहिजे. एक तास हो का दीड तास, पण वेळेवर पाणी पाहिजे. आता त्यानं आज आमचं जे काय प्रकरण हो पाण्याचं ते सॉल्व केलंय ढगे साहेबांना.
क- काय नाव आपलं?
मी लीलाबाई गुलाबराव रत्न पारखे.
काय आंदोलन केलं आज?
मागच्या सात ते आठ महिन्यापासून आमच्या राहुल नगर तसेच नूतन वसाहत भागामध्ये पाणी पुरवठा अ, होत नाही. जो पाणी सोडणारा जो लाईनमन आहे तो म, कुठल्या तरी राजकीय प्रेशर खाली किंवा विभागाच्या प्रेशर खाली आम्हाला पाणी देत नाही आणि पाणी दिलं तर खूप कमी प्रमाणात देतो की आमच्या मुलाबाळांची भटकंती होत आहे. म्हणून आम्ही मागच्या दोन महिन्याखाली त्याच्या बदलीसाठी निवेदन दिलं होतं. आम्हाला चांगला व्यक्ती तिथं पाणी पुरवठा करण्यासाठी द्या म्हणून आम्ही अ, वारंवार अ, इथं सूचना देऊन, निवेदन देऊनही अ, पाणी पुरवठा विभाग आम्हाला कुठल्याही प्रकारची दाद देत नाही. त्यामुळे आज पुन्हा अ, राहुल नगर तसेच नूतन वसाहतवासी इथे अ, ठिय्या आंदोलन करून बसले होते आणि आत्ताच ढगे साहेब व फुलंब्रीकर साहेब यांच्या अ, आश्वासनाच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत तुम्हाला पाणी पुरवठा होईल, म्हणून आम्ही हे ठिय्या आंदोलन आता परत घेतलेलं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव संदीप साबळे, मी श्रीमंत संघटनेचा संस्थापक अध्यक्ष.